संरक्षण मंत्रालयानं Munitions India Limited, Armed Vehicles Nigam Limited आणि इंडिया ऑप्टे लिमिटेड या मिनीरत्न श्रेणी 1 दर्जा यांना मिनीरत्न श्रेणी 1चा दर्जा मंजूर केला आहे. केवळ 3 वर्षांमध्ये सरकारी संस्थांमधून नफा कमवणाऱ्या कॉर्पोरेट संस्थांमध्ये रूपांतरित झाल्याबद्दल संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी या तिन्ही सार्वजनिक क्षेत्रातल्या संरक्षण उपक्रमांचं अभिनंदन केलंय. कंपनीची उलाढाल वाढवण्यासाठी, संपूर्ण स्वदेशीकरण करण्यासाठी आणि मिनीरत्न दर्जा प्राप्त करण्यासाठी आवश्यक असलेल्या इतर निकषांची या तिन्ही संस्थांनी पूर्तता केल्याबद्दल त्यांनी समाधान व्यक्त केलं. मिनीरत्न दर्जा मिळाल्यामुळे या कंपन्यांना वेगवान वाढीचा मार्ग गाठायला आणि संरक्षण उत्पादन आणि निर्यातीमध्ये नवीन उंची गाठायला मदतच होईल असा विश्वासही सिंह यांनी व्यक्त केला. आणि यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.
आ गुड गर्ल. आला पगार. आता नवीन झुमके? नाही, आधी बचत. आधी झुमके. ऐका, दर महिन्याला थोडे वाचवा, थोडे गुंतवा आणि थोडेसे एमर्जन्सीसाठीही वाचवा. मग राहाल टेन्शन फ्री. पण त्या झुमक्यांचं काय? जातेस की देऊ इंजेक्शन.
RBI सांगते.
आर्थिक समजूतदारपणा महिलेचा समृद्धपणा.
सैन्य दलांच्या इतिहासामध्ये पहिल्यांदाच 17 महिला कॅडेटची तुकडी राष्ट्रीय संरक्षण प्रबोधिनी अर्थात NDA मधून पदवीधर झाली आहे. त्यामुळे संरक्षण क्षेत्रामध्ये महिलांच्या वाढत्या सहभागाचं महत्त्वही अधोरेखित झालंय. संरक्षण दलामध्ये येण्याची महत्त्वाकांक्षा बाळगणाऱ्या मुलींना यामुळे प्रेरणा मिळणार आहे.
पुण्यामध्ये राष्ट्रीय संरक्षण प्रबोधिनीच्या 148व्या दीक्षांत समारंभाचं आयोजन करण्यात आलं. या निमित्तानं आयोजित केलेल्या दीक्षांत संचलनात NDAचे छात्र सहभागी झाले होते. यंदा 17 महिला कॅडेट्सची पहिली तुकडी प्रबोधिनीमधून उत्तीर्ण झाली असून त्यांचा देखील या संचलनात सहभाग होता. 3 वर्षांच्या खडतर प्रवासानंतर सैन्यदल आणि राष्ट्रीय संरक्षण प्रबोधिनीच्या इतिहासातला मोठा क्षण या निमित्तानं अनुभवायला मिळाला. 2021 मध्ये सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशानंतर केंद्रीय लोकसेवा आयोगानं महिलांना प्रबोधिनीमध्ये सहभागी होण्यासाठी परवानगी दिली होती. त्यामुळे प्रबोधिनीत प्रवेश मिळवून उत्तीर्ण झालेल्या या महिला कॅडेट्सच्या तुकडीनं संरक्षण क्षेत्रातल्या महिलांच्या सहभागाचं महत्त्व अधोरेखित केलं. या 17 महिला छात्रांनी संचलनानंतर पुशअप्स मारून आपला आनंद व्यक्त केला.
या दीक्षांत संचलनाला मिझोरामचे राज्यपाल जनरल निवृत्त VK Singh, लष्कराच्या दक्षिण मुख्यालयाचे प्रमुख लेफ्टनंट जनरल धीरज सेठ, NDAचे प्रमुख व्हाईस ॲडमिरल गुरुचरण सिंग यांच्यासह विविध लष्करी अधिकारी उपस्थित होते. देशभरातल्या मुलींसाठी हा एक महत्त्वाचा टप्पा असून सशस्त्र सैन्य दलात सहभागी होऊन देशसेवा करण्याची महत्त्वाकांक्षा बाळगणाऱ्या सुकन्यांना प्रेरणा देणारा आहे.
आरोग्य.